नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
भोगाव येथे कार्यरत होते 4 वर्षापासून. मला ह्यांनी कार्यमुक्तीची ऑर्डर हातात ठेवली, याचे कारण मी सविस्तर तुम्हाला सांगते.
कोणी ठेवलं कार्यमुक्तीचे आदेश, कोणी दिले?
हे श्री नागरे, CDPO Nagare sir यांनी दिलेले होते. 1/7/2024 रोजी मला यांनी लाडके बहीण व लाडके लेकीसाठी ऑर्डर दिलेली होती. त्यानंतर यांनी माझ्याकडून लाडक्या बहिणीचे दिवस आणि रात्र काम करून अर्ज छाननी करणे, अर्ज ऑनलाईन करणे हे सगळे करून घेतले व त्याचा मला पुरस्कारही यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणीचं काम संपल्यानंतर लाडक्या लेकीचं काम ही अजून तत्परतेने करत होते. कोणाला जितक्यांची मी फॉर्म भरले तितक्यांना लाभ मिळाला असं मी काम केलेलं आहे. त्याच्यानंतर ही भरती आली. ह्या भरतीच्या प्रक्रियेशी माझा काही संबंध नव्हता, पण पांढरी वस्तीतला एक राजू भिल्लारे म्हणून त्यांनी सहज मला फोन केला की मॅडम या या प्रकारचा माझा असा प्रश्न आहे. मी तो प्रश्न CDPO Daberao sir यांना विचारला, त्यांनी सविस्तर माहिती सांगितली. त्याच्यानंतर 2-3 दिवसानंतर त्या बिल्लारेचा फोन आला. मी त्याच पद्धतीने त्याला माहिती सांगितली. मला माहीत नव्हता तो रेकॉर्डिंग करतोय म्हणून, पण मी त्याच्यामध्ये काहीच आर्थिक बाबीची बोललेली नाही आहे. त्याच्यानंतर ती तिथं त्यांच्या सुनावण्या झाल्या आणि त्या सुनावण्यादरम्यान त्यांनी ती ऑडिओ क्लिप दाखवली. त्या ऑडिओ क्लिपमध्ये असं काहीच नव्हतं आणि जोपर्यंत हे उपोषणाला बसलेले होते तोपर्यंतही मला काहीच माहीत नव्हतं की माझं त्याच्यात रोल आहे म्हणून. त्यांनी डायरेक्टली मला 27/6/2025ला नोटीस पाठवली. नोटीस दरम्यान मलाच माहीत नव्हतं की तक्रार कोणी केली किंवा ऑडिओ क्लिप ही कोणाची आहे म्हणून. मग
नोटीस काय म्हणून पाठवली होती?
की तुमचं ऑडिओ क्लिप आणि आर्थिक देवाणघेवाणीबाबत हे सब ऑडिओ क्लिप आहेत म्हणून.
देवाणघेवाण कोणी केली म्हणून कोणी केली तक्रार त्याचं नाव?
ती राजू बिल्लारे, पांढरी वस्ती, पांढरी वस्ती इथला होता तो.
कुठलं?
त्याच्यानंतर आम्ही इथं आलो, लिगली एक पत्र लिहिलं, अर्ज लिहिला की आम्हाला ऑडिओ क्लिप आणि अर्जदाराचे नाव माहीतच नाही आहे, आता आम्ही खुलासा कशामुळे कुठून द्यायचा. त्याच्या
नाही नाही, त्यांनी देवाणघेवाण काय केली का? म्हणजे काय, कोणी पैसे मागितले असं कोणी ना ते काय काय म्हणून केली?
की माझ्या श्री अधिकारी आपला CDPO त्यांनी पैसे मागितले, पण मोरे मॅडम तिथं सुनावणी तसं दरम्यान म्हटला होता तो की CDPO Daberao sir यांनी पैसे मागितले आणि मी मोरे मॅडमसोबत बोललो होतो. तर ह्या अधिकारी लोकांनी मोरे मॅडमसोबत बोललो होतो फक्त एवढंच पकडलं, पण मला त्यांनी पैसे मागितले नव्हते किंवा माझाही त्याचा काही संबंधच नाही पैसे मागण्याचा, असं म्हणून ती नोटीस आलेली होती. नंतर 27/6/2025ला जी नोटीस आली त्याच्यानंतर शनिवार आणि रविवार कार्यालयाला सुट्टी असती. त्याच्यानंतर हां, खुलासा म्हणून मग सोमवारी 30/6/2025ला मी खुलासा नेऊन द्यायला गेले.
नोटीस काय खुलासा म्हणून का?
सविस्तर खुलासा व्यवस्थित होता, काही त्याच्यामध्ये अडथळा येईन असं काही नव्हतं. मी व्यवस्थित खुलासा लिहून द्यायला गेले. श्री नागरे सर यांच्या टेबलवर मी खुलासा लिहून द्यायला गेले तेव्हा त्यांनी अगोदरच कार्यमुक्तीची ऑर्डर तयार केलेली होती. मग आम्ही खुलासा मागण्याचा अर्थ काय? खुलासा मी त्यांना म्हटलं, तुम्ही मला माझा खुलासाच वाचला नाही तर तुम्ही कार्यमुक्तीची ऑर्डर का म्हणून काढली? तर त्यांनी डिप्टी CO कोरे मॅडम यांचं नाव सांगितलं. आम्ही तिथून निघालो आणि कोरे मॅडमकडे गेलो. कोरे मॅडम म्हटल्या, नाही नाही, हे श्री नागरे सरांनी म्हणजे CDPO सरांनी त्यांच्या अधिकारानुसार हे कार्यमुक्त केलेलं आहे. पुन्हा इथं आलो, पुन्हा त्यांनी तेच सांगितलं. पुन्हा आम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा मॅडमकडे गेलो. त्याच्यानंतर भैयासाहेबांना फोन केला. भैयासाहेब म्हणे ह्याच्यामध्ये तर काहीच नाही आहे, त्यांचा गुन्हाच नाही आहे, तुम्ही का त्यांना कार्यमुक्त करताय, का त्यांच्यावर कारवाई करायला? त्या जेव्हा मी निवेदन घेऊन मॅडमकडे गेले होते तेव्हा त्यांनी वाचला तो, ते म्हणे तुमचा काही दोष नाही. त्यांनी तो कबूल केला. कबूल केल्यानंतर भैयासाहेबांनाही त्यांनी नुसतं आश्वासनच दिलं, त्यांचा काही रोल नाही आहे, आम्ही बघून घेऊ त्यांना.
नाही, नागरे साहेबाचं म्हणणं आहे की त्या त्या ऑडिओ क्लिप आहे, ऑडिओ क्लिप कसली कसली आहे?
ऑडिओ क्लिप काहीच नाही आहे. त्या राजू बिल्लारेने मला माहिती विचारली होती की ह्या 2 फॉर्म होते, त्या 2 फॉर्ममध्ये असं का तफावत आली. मी त्या CDPO Daberao सरांना विचारलं असता तेच उत्तर जे मी डाबेराव सरांनी सांगितलं त्याच पद्धतीने मी त्याला उत्तर दिलेले आहे. त्यामध्ये दुसरं काहीच नाही आहे की बाबा.
नाही, त्यांना नागरे साहेबांना निलंबन करावं असं का वाटलं? त्यांनी कसल्याच्या आधारावर तुम्हाला आदेश म्हणजे
त्याच्यात मलाच माहीत नाही त्यांनी कोणत्या आधारे निलंबित केलं, मलाच कळेना.
त्यांनी काही मागणी वगैरे केली होती का तुम्हाला?
त्यांनी मला असं म्हटलं, मी ते सांगते ना समोर. मग आम्ही सतीशभाई टोपे यांच्याकडे गेलो. त्यांनी तसंच सांगितलं की ह्यांचा काही गुन्हा नसताना तुम्ही का त्यांच्यावर का कारवाई करत आहे. तरी पण त्या कोरे मॅडमनी तेच उत्तर दिलं की ह्यांचा काही दोष नाही, आम्ही बघून घेऊ. त्यानंतर आम्ही पुन्हा डेप्युटी CO म्हणजे जिल्हा परिषदला गेलो, तेव्हा तो राजू बिल्लारे तो तिथं आला होता आणि तो म्हटला की मॅडम, या मोरे मॅडमचा त्याच्यात काहीच रोल नाही आहे, यांचं त्याच्यामध्ये काहीच नाही आहे, मी ह्यांचं नाव घेतलंच नव्हतं, मी मोरे मॅडमसोबत फक्त बोललोय, हे असं बोलला होता. पुन्हा आम्ही तिथून इथं आलो. इथं आल्यानंतर CDPO Nagare sir हे म्हटले की तुम्ही मला 2 लाख रुपये द्या, मी तुमची कार्यमुक्तीची ऑर्डर वापस घेतो.
कोण असं नागरे म्हणले का?
नागरे म्हटलेत आणि कार्यमुक्तीची ऑर्डर घेतो. पण आमची परिस्थिती सर तशी नाही आहेत, आम्ही गरिबीतून वर आलेलो आहेत, आम्हाला माहिती आहे की कष्टाचं काय असतंय आणि आम्ही गरिबीतून वर आल्यामुळं आमच्याजवळ काहीच नाही आहे. मी 2 लाख रुपये त्यांना देऊ शकले नाही. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी परवेशिका यांना फोन करून सांगितलं की हे कार्यमुक्तीची ऑर्डर घेऊन जा म्हणून.
तर याबद्दल तुम्ही शिव मॅडमकडं काही खुलासा केला का? माहिती सादर केली का?
CO मॅडमकडे नाही गेलो आम्ही, डिप्टी CO मॅडमपर्यंतच गेलो. कारण डिप्टी CO madam म्हणतात की ही order Daberao sorry CDPO Nagare sir ह्यांच्याच कार्यमुक्तीकडून झालेली आहे, त्यांना अधिकार आहे तो द्यायचा, आमच्याकडे नाही आहे. आणि जेव्हा पुन्हा इथं आले असता हे उडवाउडीचे आम्हाला उत्तर देत होते. आम्ही 8 दिवस झालो, आम्ही दोघं नवरा बायको पोटात अन्न नसताना आम्ही फिरत होतो. ह्यांनी आमची इतकी हानी केलेली आहे, खूप हानी केलेली आहे. आणि त्यातल्या त्यात ह्या जी मी इथं काम करत होते ह्यांनी माझ्याकडून कुत्र्यासारखं काम करून घेतलं. एक रुपया मी एक रुपया कोणाकडून घेतलेला नाही आहे. मी माझ्या इमानदारीनं काम करत राहिले. माझं लेकरू माझ्यासोबत आहे का की मी इमानदार आहे, मी तिला तेच शिकवते. माझ्या वडिलांनी मला तेच शिकवलेलं आहे, कोणाचे पैसे घ्यायचं नाही. आणि त्यांनी पण सर्व्हिस केली, पण त्यांनी पण कोणाचा एक रुपया खाल्ला नाही आणि आम्हालाही तेच संस्कार दिले आणि माझ्या मी लेकराला पण ते संस्कार दिले असं. आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ग्राउंड लेवलला कार्यकर्तीला विचारू शकतात की मी काय कार्य करते किंवा मी काही घेते का कोणाकडून का काम करताना. जर त्या म्हणल्या घेते म्हणून तर मी राजीनामा देते, स्वतः राजीनामा देते. पण मला फक्त ह्याच्यामध्ये न्याय हवा, दुसरं मला काहीही नको.
तुम्हाला म्हणजे बळीचा बकरा बनवलं नागरिक.
मला बळीचा बकरा बनवलेला आहे यांनी, जे
पैशाची मागणी हेच करतात.
पैशाची मागणी करून त्यांनी मी नाही पुरवली म्हणून त्यांनी मला हा बळीचा बकरा बनवलेला आहे. उपोषण कार्यकर्त्यांना त्यांना काहीतरी कारवाई करायची होती, मला त्याचा बळीचा बकरा बनवला यांनी. आणि अजिबात माझं ऐकून घेतलं नाही, फक्त मला आश्वासन देत राहिले. मोठ्या मोठ्या व्यक्तींना पण आश्वासन देत राहिले, कारण चुकी त्यांच्या आहेत. फक्त आश्वासन देऊन चालणार नाही, कारण त्यांनी मला 2 लाख रुपये मागितले होते, पण मी 2 लाख रुपये देऊ शकले नाही नागरे सरांना, अजिबात देऊ शकले नाही. कारण मी कुठून देणार त्यांनी 2 लाख रुपये? मी माझ्या लेकराला सांभाळणार, माझा नवरा मला पाहणार की आमचं घर सांभाळणार, अजिबात देऊ शकत नाही मी.
याबद्दल तुम्ही आता शिव मॅडमकडे का या संदर्भात काय माहिती कळवणार तुम्ही?
मी हीच माहिती कळवणार, मी दुसरं खोटं काही बोलणार नाही. मला मी तुम्हाला पहिलेही सांगितलं, मला खोटं बोलणं येत नाही. त्याच्यामुळं मी जे CO मॅडमनी जे मी म्हणणार आहे ते हेच बोलणार आहे की मला ह्या नागरे सरांनी फसवलेलं आहे, डिप्टी CO कोरे मॅडमनी फसवलेलं आहे आणि इथं जे त्या समितीमध्ये जे जे कोणी आहे त्यांनी मला फसवलेलं आहे. याच्यामध्ये मला बळीचा बकरा बनवलेला आहे. मला फक्त न्याय हवा, मला दुसरं काही नको. माझी कार्यमुक्तीची ऑर्डर मला वापस द्या. मला माझं हे जे महिन्याचं मानधन आहे ते पण मला वापस हवं, कारण माझा अधिकार आहे तो.
तू उपोषणाला केव्हापासून बसली होती?
मी चुकले, मी कालपासून बसलेले, 2 दिवस झाले, कोणीच नाही आलेलं.
तुझ्याकडे कोणी आलंच नाही का अजून?
मला एक जण पण डुंकून पाहिले नाही. शिंदे सर 3-3 वेळेस नुसते पत्र घेऊन येतात, त्यांनी पण मला साथ दिली नाही. कोणत्या सुपरवायझरने मला साथ दिली नाही. त्या सुपरवायझरसाठी मी दिवस आणि रात्र काम केलं, त्यांनी सुद्धा मला साथ दिली नाही.
याच्यावरून एवढंच आहे, फक्त हे अधिकारी लोक आपल्याकडून काम करून घेतात. सेविकांनो, अजिबात यांचं काम करू नका. आपला आपला अधिकार बघा, आपलं आपलं काम करा बस. ह्यांच्या नावे अजिबात काम झुकू नका. याच्यात मी तुमच्या पाठीमागं आहे. मी जी ग्रॅज्युएट आहे ना, मी तुमच्या पाठीमागं आहे. अजिबात कुणाच्या कामावर कोणाच्या खाली झुकू नका, हे तुम्हाला आदेश देते मी. आणि मी तर येणारच, अजिबात मी चुकलेली नाही, मी दोषी नाही, मी येणारच आणि तुमची साथ देणारच. पण या अधिकाऱ्याच्या खाली अजिबात झुकू नका.
तुझं नाव काय म्हणले?
पुष्पा गंगाराम शेवाळे.
तर उपोषण सोडण्यासाठी तू आता तू उपोषण केव्हा सोडणार, कधी सोडणार का, यासाठी तुला काय अपेक्षा आहे? तू कोणी यावं तुझं उपोषण सोडणार?
मला फक्त एवढीच अपेक्षा आहे, डिप्टी CO कोरे मॅडम आणि CO madam यांनी इथं माझ्या इथं यावा आणि मला त्यांनी न्याय मिळवून द्यावा बस. मला एवढी काही मला अपेक्षा नाही आहे. आणि CDPO Nagare sir यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी बस, माझं एवढंच म्हणणं आहे. त्यांनी मला खूप त्रास दिलेला आहे, आर्थिक बाबतीत पण त्रास दिलेला आहे. या नागरे सरांना कायदेशीर कारवाई करा ह्यांच्यावर आणि मला कार्यमुक्तीची ऑर्डर ही वापस घेऊन मला माझ्या सेवेत रुजू करून घ्या बस, मला एवढंच म्हणणं आहे बस.
मुख्यमंत्री, महिला व बालकल्याण मंत्री व मुख्यमंत्री यांच्याकडे काय काय मागणी करणार, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
मला मुख्यमंत्री साहेब आणि बाल
विकास मंत्री, महिला.
मंत्री यांनी मला न्याय मिळवून द्यावा एवढीच त्यांच्या चरणी माझी अपेक्षा आहे. मला न्याय मिळवून द्यावा बस, मी एवढंच म्हणणार आहे.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.